मंत्री नरहरी झिरवाळांच्या विभागातील कारकून एसीबीच्या जाळ्यात आलाय. मंत्रालयातच झिरवाळांच्या अन्न औषध प्रशासन विभागात सापळा रचून कारकून राजेंद्र ढेरंगेंना रंगेहात अटक करण्यात आली. दरम्यान या लाच प्रकरणाचे धागेदोरे माझ्यापर्यंत पोहोचल्यास आणि माझा संबंध सिद्ध झाल्यास राजीनामा देणार असं मंत्री नरहरी झिरवाळांनी म्हटलंय. लाच प्रकरणाशी माझा काहीही संबंध नसल्याचंही झिरवाळांनी स्पष्ट केलंय. मेडिकलचा निलंबित परवाना पूर्ववत करून देण्यासाठी राजेंद्र ढेरंगेंनी पन्नास हजारांची लाच मागितली होती. तडजोड केल्यानंतर पस्तीस हजार स्वीकारताना राजेंद्र ढेरंगेंना एसीबीकडून रंगेहात अटक करण्यात आली आहे.
तसं तसं जर माझ्यापर्यंत येणार असेल, हे जर प्रूव्ह झालं तर मला ते करणं, मला ते हे राहील, माझी जबाबदारी राहील.
निष्पक्ष चौकशीसाठी निष्पक्ष चौकशीसाठी तुमच्याकडनं पुढाकार असेल झिरवाळ साहेब.
नाही, पण राजीनामा मग कुठे ना कुठे लोक ते पण मागतील ना.
हो,
तर तुमच्या मंत्रालयातून लाच घेताना लोक पकडले गेले तर राजीनामा हा पण एक कुठे ना कुठे मुद्दा येतो.
कारण मंत्रालयातून देशाचा कारभार चालवला जातो.
येतोच ना. आता कालही कालही
पोहोचली, जर तुमच्यापर्यंत याची लिंक पोहोचली तरी तुम्ही राजीनामा देणार का? एक मुद्दा. दुसरा, नैतिकतेच्या मुद्द्यावरती तुम्ही राजीनामा द्यायचा.
तर चौकशी होईपर्यंत तुम्ही राजीनामा किंवा तुम्ही बाजूला थांबणार का?
नाही, एक आहे, जर खरंच माझ्याशी त्याची लिंक जोडली गेली तर मी राजीनामा देईन.
नाही, पण तोपर्यंत चौकशी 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 निष्पन्न.
नाही, चौकशी आता ज्यानं ज्यानं ज्याने केलं त्याला तर त्याची सजा लगेच भोगावं लागते. त्याच्यातून काही निष्पन्न निघालं तर माझ्यापर्यंत जर जबाबदारी आली तर मी राजीनामा देईन. काल जो काही प्रकार झाला तो तसा अतिशय चुकीचा आहे, असं व्हायला नको. परंतु जे काही ढेरिंगे म्हणून त्या ठिकाणी त्यांना पकडलं गेलंय, त्यां ते आपल्याकडं क्लर्क म्हणून काम करतात आणि त्यांना सुनावणी वगैरे त्याचे पेपर वगैरे जे काय असतात ते बनवण्याचं काम ते करतात. आणि ते तसे बाहेरून म्हणजे तसे ते मूळचे अन्न नागरी पुरवठा विभागाचे आहेत, त्यांना उसनवारीवर घेतलं होतं आणि त्यांच्याकडून हा प्रकार झाला आहे. त्याला कुठेही आपण पाठीशी घालणार नाही आणि शासकीय किंवा जी कायदेशीर बाब असेल त्याचा त्याला जाब द्यावा लागेल.
सुशांत सावंत आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. सुशांत,
प्रसन्न सर, आपण जर बघितलं असेल तर मंत्रालयातून अनेक हिताचे निर्णय घेतले जातात, महाराष्ट्राच्या हिताचे असतील, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते इथे सोडवले जातात. मात्र त्याच मंत्रालयाला आता लाचखोरीचं ग्रहण लागलं की काय हे यावरून स्पष्ट होत आहे. काल रात्री खरं तर उशिरापर्यंत सापळा रचून लाचलुचपत अधिकाऱ्यांनी ही कारवाई जी आहे ती केलेली आहे. संबंधित आरोपीला आज दुपारी दोन वाजता न्यायालयात जे आहे ते हजर केलं जाणार. मात्र यावरून असं झालंय की कुठेतरी Narahari Zirwal जे आहेत ते वादात सापडलेले आहेत, कारण त्यांच्या विभागातला वरिष्ठ लिपिक अशा पद्धतीने लाच घेतोय आणि तो लाच कशासाठी घेतोय तर एक मेडिकलचा परवाना रद्द करण्यात आला होता. मधल्या काळात एफडीएने कारवाई केली आणि त्यानंतर काही परवाने जे आहेत ते रद्द केले होते आणि हा परवाना परत देण्यासाठीची ही लाच होती. लाच कितीची मागितली तर प्रसन्न सर पन्नास हजार रुपयाची आणि पस्तीस हजार रुपये घेताना या वरिष्ठ लिपिकाला जे आहे ते अधिकाऱ्यांनी अटक केलेलं आहे. आता या संपूर्ण तपासात काय समोर येतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र यावरून Narahari Zirwal यांच्या राजीनाम्याची मागणी आता विरोधक करू लागलेत. अर्थातच आपण बघितलं असेल तर Narahari Zirwal हे आधी देखील वादात सापडले होते, कधी त्यांच्या वक्तव्यामुळे सापडले होते.
मात्र आता त्यांच्याच विभागातील एक वरिष्ठ लिपिक लाच घेताना सापडतोय आणि त्या, तो म्हणतोय की मला वरिष्ठांचे आदेश होते. अर्थात तपासात सगळं समोर येणार आहे. मात्र आज त्याला दोन वाजता ज्यावेळी न्यायालयात हजर केलं जाणार त्यावेळी तो न्यायालयासमोर काय आपली भूमिका मांडणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रसन्न सर.
धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.